रोमन कायद्याप्रमाणे चोर, लुटारू, दरोडेखोर, दुष्कर्म करणाऱ्या अपराध्यास चाबकाचे फटके मारून, हाल हाल करून, लाकडाच्या क्रुसाचे ओझे त्यांच्याच खांद्यावर देऊन कालवरीच्या स्मशान टेकडीवर नेत असत. तेथे त्यांना आंब मिश्रित द्राक्षरस पाजून, क्रुसावर निजवून त्यांच्या हातापायात खिळे ठोकले जात असत. त्या क्रुसावर ते अपराधी मरणप्राय यातना सहन करून या जगाचा निरोप घेत असत. ज्या क्रुसाकडे बघितल्यानंतर अपराधांची भावना निर्माण होत असे, परंतु येशू ख्रिस्ताच्या दुःख सहन आणि आत्मत्यागाने क्रुसाचा महिमा उंचावला गेला. शापित असलेला क्रूस येशूच्या सहवासाने परम पावन झाला. अशा या क्रुसाला मनोभावे वंदन करूया.
ओ आ ओ आ. क्रूस खांब वंद निशान, क्रूस खांब वंद निशान, सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे.
क्रूस खांब वंद्य निशाण सदैव भूषण रे आ सदैव भूषण रे.
थय थय नाचू मिरवित नेऊ, थय थय नाचू मिरवित नेऊ, हे विश्वतारण रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे. किरीट काटेरी मार्ग दाखवी, किरीट काटेरी मार्ग दाखवी, किरीट काटेरी मार्ग दाखवी, किरीट काटेरी मार्ग दाखवी, तो सत्य जीवन रे आ, तो सत्य जीवन रे.
आ तो सत्य जीवन रे आ तो सत्य जीवन रे.
त्या जीवनाने केली किमया, त्या जीवनाने केली किमया, उंचावली मान रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे. हा हाती पायी खिळे आसरे, हाती पायी खिळे आसरे, हाती पायी खिळे आसरे, हाती पायी खिळे आसरे, घातक प्रीतीचे आ, घातक प्रीतीचे आ.
आ घातक प्रीतीचे, आ घातक प्रीतीचे.
जग उदारा दिली आहुती, जग उदारा दिली आहुती, अमर मरणे रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे. रुधिराच्या गळती धारा, रुधिराच्या गळती धारा, रुधिराच्या गळती धारा, रुधिराच्या गळती धारा, उगम प्रेमाचा, उगम प्रेमाचा.
आ उगम प्रेमाचा, उगम प्रेमाचा.
त्या प्रेमाने दिदले आम्हाला, त्या प्रेमाने दिदले आम्हाला महान तारण रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे.
कालवरी ते शापित स्थान, कालवरी ते शापित स्थान, कालवरी ते शापित स्थान, कालवरी ते शापित स्थान, भयान स्मशान रे आ, भयान स्मशान रे आ.
आ भयान स्मशान रे, आ भयान स्मशान रे.
तीर्था समते पवित्र झाले, तीर्था समते पवित्र झाले, गावी जई गान रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे.
थय थय नाचू मिरवित नेऊ, थय थय नाचू मिरवित नेऊ, हे विश्व तारण रे आ. खांब वंद्य निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे.
ओ आ आ ओ ओ आ.